गजापूर हल्ला प्रकरणी मुरूम शहरात निषेध रॅली, दंगेखोरांवर कठोर कारवाई करण्याचे पोलिसांमार्फत गृहमंत्र्यांना दिले निवेदन. नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. विशालगडावरील अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली पायथ्याशी असलेल्या गजापूर जिल्हा कोल्हापूर गावातील मुस्लिम व इतर समाजाची घरे तसेच मस्जिदवर हल्ला करणाऱ्या तथाकथित समाजकंटकांचा निषेध व्यक्त करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन मुरूम शहरातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने मुरूम पोलीस ठाण्यामार्फत दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या गृहमंत्र्याकडे देण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडावरील अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली जमलेल्या जमावाने विशालगड किल्ल्यावरील अतिक्रमण काढण्याऐवजी या किल्ल्यापासून दूर अंतरावर असलेल्या गजापूर येथील मुस्लिम वस्तीवर हल्ला करून घरांची तसेच वाहनांची तोडफोड करून मस्जिदमध्ये घुसून तेथील साहित्यांची नासधूस करत जाळपोळ केली. ही घटना अत्यंत निंदनीय असून या घटनेचा निषेधार्थ शहरातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने शुक्रवारी दिनांक एकोणीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पोलीस ठाणेपर्यंत मोर्चा काढून निषेधपर घोषणा देत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात समाजकंटकांनी केलेले हे कृत्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना शोभणारे नाही. सदर घडलेली घटना जातीय दंगल साताऱ्याच्या पुसेसावळी येथील दंगलीची पुनरावृत्तीच असल्याचे दिसत आहे. त्यामुळे शासनाने गजापूर येथील उद्ध्वस्त झालेल्या घरांचे व मस्जिदचे तात्काळ पंचनामे करून मदत करावी व घटनेमधील आरोपींविरुद्ध कठोर कारवाई करावी असे नमूद करण्यात आले आहे. यावेळी मुरूम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महात्मा बसवेश्वर चौक मार्गे पोलीस ठाणेपर्यंत निषेधपर घोषणा देत मुस्लिम समाज बांधवांचा मोर्चा काढण्यात आला. यावेळी बाबा कुरेशी, नहीर पाशा मासुलदार, राजू मुल्ला, शौकात मौलाना, बशीर जमादार, आयुब मौलाना, युसुफ शेख, खाजा नुरसे, मलंग डुरके, डॉक्टर खाजालाल ढोबळे, शफीक जेवळे, गौस मुल्ला, अल्ताफ जेवळे, शहीद येनेगुरे, हुसेन तांबोळी, नदीम इमानदार, नजीर जेवळे, जाफर कोतवाल, करीम ढोबळे, शकील मुर्डी, शहबाज कुरेशी, अल्ताफ चाऊ, फयाज फरदू, वसीम मुल्ला, जैनुद्दीन सन्नाटे, मुजम्मिल शेख यांच्यासह असंख्य समाजबांधव उपस्थित होते.
त्याबद्दल अ, ज्या पद्धतीनं आपण केलं त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो. अ, आपण जे निवेदन दिलेलं आहे, ज्या विशालगडवर घटना घडली आहे अतिक्रमण काढताना, अ, त्या घटनेबाबत अ, जे आपले अ, म्हणणं आहे ते आम्ही अ, कलेक्टर साहेबांच्या मार्फतीनं अ, शासनापर्यंत पोहोचू. अ, आपण ज्या प्रकारे आता शांततेमध्ये आलात त्याच प्रकारे शांततेमध्ये घरी जावं. अ, अनावश्यक जाताना कुठल्याही मुलांनी हुल्लडबाजी करून अ, जे आपलं मुरुम हे शांतताप्रिय गाव आहे त्याला काही गालबोट लागेल असं काही कृत्य करू नये, ही सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद.
और एक बात, अब जो भी है यहाँ से जाते टाइम अपन अपन किसके मुंह में से।
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
हम किसी भी प्रोग्राम को अमन चैन सुकून के साथ करते रहे. हम कभी भी कानून को अपने हाथ में लेने की बिल्कुल कोशिश न करें. ये हमारे इस्लाम का और मुसलमानों को हुस्न और खूबसूरती है कि हम कानून के और संविधान के दायरे में रहकर ही हम काम करेंगे, चाहे वो मस्जिद गिरने का गिराने का हो या उसके ऊपर जो है हमको ऑब्जेक्शन लेने का हो, जो भी काम हो हम कानून के दायरे में रहकर अमन चैन सुकून के साथ हम इस काम को करेंगे. और इस मर्तबा हमारे नौजवान और हमारे लोग बहुत ही कम तादाद अंदाज में हैं, इसलिए मैं आप हज़रात से गुजारिश करूँगा जब कभी भी ऐसा मौका आ जाए तो हम जो है डिपार्टमेंट के विश्वास को देकर और विश्वास को लेकर हम जो इससे भी ज़्यादा से ज़्यादा हज़ारों के नहीं लाखों की तादाद में जो है शरीक होकर हम गवर्नमेंट को इस बात का जो है पैगाम और मैसेज ये देना चाहेंगे कि भाई हमारे किसी भी जो है इबादत गाह और मस्जिद को बगैर कानून के दायरे में न रहते हुए अगर कोई हाथ लगाएगा तो हम उसको निवेदन देते रहेंगे, ऑब्जेक्शन लेते रहेंगे, लेकिन कानून के दायरे में. इसके साथ साथ तमाम नौजवानों से हम गुजारिश करेंगे कि हम नेकी के काम को करते रहें और बुराई को काम को छोड़ते रहें. हम अपने मस्जिदों को आबाद करें, घरों को नेकियों से आबाद करें, हर गुनाह से हर बुराई से हम अपने आप को बचाने की कोशिश करें. अल्लाह ताला हम सबको अमल की तौफीक नसीब फरमाए. सब हजरात अपने अपने घरों को सुकून चैन सुकून के साथ जाए, दरमियान में कोई भी अपशब्द जिसको कह सकते हैं, गलत कोई जुमला हमारी ज़ुबान से किसी के बारे में भी ना निकले, हम इसका ध्यान रखें.
भाई जो जो खेड़े पाड़े से भी आए उनका भी तहे दिल से शुक्रिया.
च्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर गावातील मुस्लिम व इतर समाज घरे व मस्जिदवरील हल्ला करून विटंबना करण्यात आली असून हे कृत्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना शोभणारे नाही. सदर घटनेच्या मुरुम पोलीस येथील समस्त मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करीत आहे. घटनेमध्ये आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी असे निवेदन देण्यात आले.
Maharashtra Police News चोवीससाठी मुरुम तालुका प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.